आता वाढवताना दिसतोय. इस्लामाबादमध्ये राजधानी शहरावर भारताने हल्ला करणं, काउंटर अटॅक करणं, सध्याच्या परिस्थितीचं कसं विश्लेषण कराल? पाकिस्तानची अडचणी वाढतायत.
पाकिस्तानचे तर अडचणी वाढतायतच, पण मुळात मागच्या 2 दिवसामध्ये पाहिलं तर आपली स्पष्ट भूमिका होती की आम्हाला जे आहे युद्ध वाढवायचं नाही.
हो हो,
पण पाकिस्ताननं ज्या प्रकारचं काम केलेलं आहे, ज्या प्रकारे आज इतक्या मोठ्या प्रमाणावर जम्मू काश्मीरच नाही, राजस्थानमध्ये, पंजाबमध्ये ड्रोन हल्ले केलेले आहेत आणि निष्पाप लोकांच्या म्हणजे बळी घेण्याचा प्रयत्न करतोय, ज्या ठिकाणी डेन्स पॉप्युलेशन आहे अशा वस्त्यांवर हल्ला करतोय. माझ्या मते भारतासाठी ही रेड लाईन असावी आणि त्या रेड लाईनच्या अनुषंगानं डॉक्टर एस जयशंकर मार्को रुबियोशी बोलतात, संरक्षण मंत्री जे आहेत संरक्षण दलाचे चीफ, त्याचबरोबर सीडीएसशी त्या ठिकाणी जे आहेत बैठक घेतात आणि त्याच वेळेस प्रधानमंत्री जे आहे एनएसएशी त्या ठिकाणी चर्चा करतात. हे सगळे इंडिकेशन्स असे होते की इनफ is enough, तुम्ही रेड लाईन क्रॉस केलेली आहे आणि आता पाकिस्तानच्या हद्दीमध्ये जाऊन आम्ही त्या ठिकाणी जे आहे कारवाई करण्यासाठी तयार आहे. 22 एप्रिल पासून मी रेग्युलरली म्हणतोय की यामध्ये ड्रोन वॉरफेअर हा खूप महत्वाचा कॉम्पोनंट असणार आहे. ड्रोन जे आहेत ते महत्वाची भूमिका अदा करणार आहेत आणि म्हणूनच आता या ठिकाणी रिस्पॉन्ड करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी हल्ले त्या ठिकाणी होत आहेत.
खरंय
पहिले फक्त लाहोरची एअर डिफेन्स सिस्टम त्या ठिकाणी उद्ध्वस्त झाल्यामुळे तिथे हल्ले होतील असं अपेक्षित होतं, पण आता लाहोर तर सोडा, ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या येत आहेत पाकिस्तानमधल्या वेगवेगळ्या ठिकाणांवर आपण अटॅक केलेले आहेत आणि इस्लामाबादला सुद्धा आपण सोडलेलं नाही. यावरून स्पष्ट दिसतंय की भारताची क्षमता खूप स्ट्रॉंग आहे. पाकिस्तानला हे कळायला हवं होतं, पण पाकिस्तानला हे मागच्या 7 दशकामध्ये कळालं नाही, म्हणूनच ही एक प्रकारची नामुष्की पाकिस्तानवर ओढलेली आहे. फुल फ्लेज वॉरची माझ्या मते ही सुरुवात आहे आणि पाकिस्तान याच्यासमोर टिकू शकणार नाही असं आजच्या घडीवर तरी या सगळ्या परिस्थितीकडे पाहून आपल्याला वाटतंय.
खरं ढगे सर. आणि ज्या पद्धतीने आता जसं आपण म्हणताय की आणि समोर बातम्या देखील येत आहेत, काउंटर अटॅकिंग मूव्ह भारताने केलेले आहे. इस्लामाबाद असेल, कराची असेल आणि अन्य ठिकाण, अन्य जी शहरं आहेत, बहावलपूर जिकडे सायरनचे आवाज आता आहेत आणि एकीकडे नौदल देखील ऍक्शन मोडवर आहे, अलर्ट झालेला आहे. त्यामुळे एक ऑल आउट अटॅक सगळीकडून आता एक प्रकारे पाकिस्तानची कोंडी आणि चोख प्रत्युत्तर देण्यासाठीच या मूव्ह आहेत सगळ्या. ढगे सर.
नक्कीच आपण जे आहे पूर्ण तयारी केलीच होती आणि हा तर जो आता आपली चर्चा फक्त कायनेटिक ऍक्शन किंवा मिलिटरी ऍक्शनच्या पॉईंट ऑफ व्ह्यू चालू आहे, जो एक महत्वाचा कॉम्पोनंट आहे.
हो, बरोबर,
पण 22 एप्रिल पासून आतापर्यंत आपण जे आहे एक प्रकारे कॉम्प्रिहेन्सिव्ह ऍक्शन पाकिस्तान विरुद्ध घेतोय, नॉन कायनेटिक ऍक्शन सुद्धा सुरू केल्या होत्या आणि मागच्या 2 दिवसांमध्ये आपण त्या ठिकाणी पाहतो की कशा प्रकारे मिलिटरी ऍक्शनला सुद्धा एक ग्रेडेड मॅनरमध्ये पाकिस्तान जसा रिस्पॉन्ड करतोय त्याच मॅनरमध्ये, रेसिप्रोकल मॅनरमध्ये आपण त्या ठिकाणी रिस्पॉन्ड करतोय. पाकिस्ताननं माझ्या मते जे आहे रेड लाईन क्रॉस केली, इतक्या मोठ्या प्रमाणावर हल्ले आमच्या नागरी वस्त्यांवर करण्याचा प्रयत्न केला, त्याला तर आपण जे आहे आपल्या S-400 missile defence सिस्टमनी म्हणजे एक प्रकारे जे आहे न्यूट्रलाइज सक्षमपणे त्या ठिकाणी केलेलं आहे. पण ही रेड लाईन क्रॉस केल्यामुळे माझ्या मते आता पाकिस्तानमध्ये घुसून सुद्धा जशाच तसं, कारण त्यांनी एवढे जर ड्रोन हल्ले केले तर आपल्याकडे सुद्धा जो आहे तो ऑप्शन ओपन होतो आणि हा फक्त आपण ऑप्शन अडॉप्ट म्हणजे त्याचं जे आहे इम्प्लिमेंटेशन, अंमलबजावणी करत नाहीये, तर पुन्हा जागतिक स्तरावर आपले जे मित्र आहेत, मुख्यतः अमेरिका आहे, युरोपियन युनियन आहे, आपले परराष्ट्र मंत्री ऑलरेडी त्यांना बोललेले आहेत आणि स्पष्टपणे सांगितलं की एस्केलेशन आम्ही करत नाही, या सगळ्या घटनांकडे पाहून पाकिस्तानने एस्केलेशन केलेलं आहे, म्हणून आम्ही सुद्धा जे आहे आता जबरदस्त जशाच तशी कारवाई त्या ठिकाणी करू आणि त्यावेळेस हा आंतरराष्ट्रीय जनमताचा जो प्रभाव आहे तो आपल्या विरुद्ध जाऊ नये याची सुद्धा विशेष काळजी आपण घेतोय. आणि एवढंच नाही तर पाकिस्तानवर उलटा दबाव त्या ठिकाणी वाढावा, कारण या सगळ्या परिस्थितीमध्ये भारत ज्यावेळेस तुटून पडेल, पाकिस्तानकडे एकच शेवटचा पत्ता राहणार आहे आणि तो पत्ता म्हणजे न्यूक्लिअर वॉर. आपण त्यालाही सांभाळण्यासाठी सक्षम आहोत, पण माझ्या मते त्याच्या आधीच आंतरराष्ट्रीय दबाव आणि मुख्यतः रशिया असेल, अमेरिका असेल, पाकिस्तानवर दबाव टाकून त्याला अण्वस्त्रापासून कसं परावृत्त करता येईल हा सुद्धा येणाऱ्या काळामध्ये एक महत्वाचा आपल्यासाठी जे आहे महत्वाचा म्हणजे एक वे असणार आहे. आणि त्यासाठी जी आपण आंतरराष्ट्रीय जनमत आपल्या बाजूने ओढण्याचा प्रयत्न जो करतोय तो सुद्धा यशस्वी होताना आपल्याला दिसतोय.
खरं ढगे सर, आणखी एक अपडेट येते, ती घेऊन मी तुमच्याकडे परत येतो. पाकव्याप्त काश्मीरसह लाहोर, सियालकोट, कराचीमध्ये ब्लॅकआउट करण्यात आलंय. पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद देखील, तिकडे देखील ब्लॅकआउट करण्यात आलंय. त्यामुळे पाकिस्तानच्या सगळ्या महत्वाच्या शहरांमध्ये सध्या ब्लॅकआउट करण्यात आलेलं आहे. पाकव्याप्त काश्मीरमध्ये ब्लॅकआउट आहे, लाहोरमध्ये ब्लॅकआउट आहे, सियालकोट असेल, कराची असेल, सगळीकडे ब्लॅकआउट करण्यात आलेलं आहे. आणि भारताचं चोख प्रत्युत्तर बघायला मिळते, कारण ज्या पद्धतीने भारताने आता काउंटर अटॅक केलेला आहे आणि त्यामुळेच आता पाकिस्तानचे मात्र धाबे दणाणले आहेत. ढगे सर, 1 ते 1.5 तास होऊन गेलेले आणि भारताने आता कारवाईची तीव्रता वाढवली आहे. आता रात्र उलटून मध्यरात्रीच्या जसजसं आपण पुढे जाऊ तसतशी ही तीव्रता आणखी वाढत जाऊ शकते. आणखी काय काय मूव्ह असू शकतात भारताच्या या पुढच्या काळामध्ये ढगे सर?
माझ्या मते नक्कीच एरियल स्ट्राईक जे आहे ते भारत करणारच करणार. त्यामध्ये जे आहे ड्रोन स्ट्राईकचा जो अत्यंत महत्वाचा रोल असणार आहे, फायटर जेट सुद्धा त्यामध्ये काही टार्गेट त्या ठिकाणी करू शकतील, मिसाईलचा हमला या सगळ्या माध्यमातून होणार आहे. मुळातच आपल्याकडे सगळ्या ज्या या इमेजेस येत आहेत त्या डेफर्ड व्हिज्युअल्स आहेत, कारण जसं आपण जाणतो की इन्फॉर्मेशन I&B मिनिस्ट्रीने जे आहे तशा प्रकारचे निर्देश दिले होते, म्हणून हे काही लाईव्ह व्हिज्युअल्स किंवा लगेच नाहीत, काही म्हणजे काही काळ अगोदरच या सगळ्या घटना घडलेल्या आहेत. पण जसं तुम्ही म्हणताय की नक्कीच आता जशी जशी रात्र वाढतीये तर माझ्या मते पहाटेपर्यंत अजून जे आहे हल्ल्याची तीव्रता.